चला तर मंडळी, काही खमंग खुसखुशीत खाण्याची इच्छा असेल ना तर ही मसाला पुरी किंवा तिखट पुरी तुम्ही बनवू शकता. किंवा कुठे प्रवासात जायचं असेल किंवा मुलांच्या शाळेची सहल किंवा ट्रिप जर जाणार असेल ना त्यावेळेस जरूर ह्या तिखट पुऱ्या बनवा. तीन ते चार दिवस टिकतात. दह्यासोबत किंवा शेंगदाणा चटणीसोबत कमाल लागतात. त्यासाठी काय करायचं ना, छोटंसं वाटण करायचं, त्यामध्ये थोडासा लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडंसं जिरं आणि ओवा घालायचा. पाणी घालून छान एकदम बारीक वाटण तयार करायचं, म्हणजे पुढं आपल्या पुऱ्या तेलकट होत नाही. इथं ताटामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन वाट्या गहू पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि तीळ घालून व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नको किंवा खूपच पातळ नको, थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आणि लगोलग ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. यामध्ये ज्वारीचं पीठ घातल्यामुळे ना याला फार वेळ मुरण्यासाठी ठेवायचं नाही, नाहीतर हे पीठ खूप पातळ होतं आणि मग नंतर पुरी खूप तेलकट होते. आता इथं मी एकसारख्या सगळ्या पुऱ्या होण्यासाठी ना एकच मोठी चपाती लाटून घेत असते आणि अशा वाटीने किंवा डब्याने ना एकसारख्या सगळ्या पुऱ्या बनवून घेते. यामुळे पुऱ्या खूप पटपट होतात, शिवाय एकसारख्या होतात. आता ही जी चपाती आहे ना खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, मध्यम लाटून घ्यायची. इथे याच पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या तयार करून घेतल्या होत्या. डिटेल रेसिपी पाहायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, एकदा व्हिजिट करून नक्की बघा. मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि दोन दोन तीन तीन पुऱ्या तळून घ्यायच्या. पुऱ्या खूप पातळ नाही किंवा खूप जाड करायच्या नाही, व्यवस्थित तयार करून घ्यायच्या आणि मस्त अशा खमंग तळून घ्यायच्या. तयार आहे आपली मसाला पुरी.